सगळ्या माझ्या मैत्रिणींना महिला दिनाच्या शुभेच्छा. आणि आज शनिवारी, आज 8 तारीख आहे. तर महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे मला 1500 रुपयाचा हप्ता आला आहे. आणि मी आज आहे ना कढी बनवली आहे, भात केला आहे आणि मी दिव्याच्या मम्मीना मसाले भात दिला आहे आणि त्यातलं सर्वज्ञाने खाल्ला आहे मसाले भात. आणि हे आमच्या <clears throat> वरती आले तर काय ते स्वरांशची मम्मी, त्यांनी ना पनीरची भाजी दिली. तर मी खाऊन बघितले ना एक चमचा, तर एक नंबर झाली. मसाले भात पण छान झाला आहे. <clears throat> आणि कढी मी बनवली, भात झाला आहे. कृतिका कणिक मळते, तुम्हाला दाखवते. कृतिका कणिक मळते, तिला म्हणलं थोडीशीच कणिक मळ, कारण इकडं ते बत्ती लावली. किती वाजलेत? 9:30 वाजलेत. आणि मला आता चपात्या करायच्या आहेत. तिला म्हणलं कणिक मळ, मी तोपर्यंत भांडी घासते. तर भांडी घासायची, थोडीशी राहिले भांडी. इकडं भात ही कढी झालाय. 9:30 वाजलेत, अजून हे आले नाहीत, अजून आले नाहीत कामावरून. 5 वाजता गेले त्यांच्या साहेबाला आणायला एअरपोर्टला, कारण 2 दिवस त्यांचा साहेब बाहेर गेले. <clears throat> बाई आवाज कसा झाला, बाहेर म्हणजे बाहेर गेलेला होता साहेब, त्यामुळे त्यांना 2 दिवस सुट्टी होती. आणि आज 5 वाजता गेलेत. मी फोन केला तर काय उचललाच नाही, गाडी चालवत असतील बहुतेक. काय माहीत किती वाजता येतात काय माहिती. आता उद्या पण, उद्या रविवार आहे, काय मग उद्या पण बोलावतात का काय कामावर. आज लय शांतता वाटते, TV चालू नाही ते शांत वाटते, शांतता वाटते की नाही. आमच्या इथं रोज आईस्क्रीम येतं संध्याकाळचं रोज. बाई रोज रोज काय <clears throat> पैसे नाही काही, सारखंच घालवायचं का खाण्याला. मळ कणिक मळ तुम्हाला दाखवते. तर इथं आईस्क्रीमवाला आला.
रविवारी फायनलची मॅच चालू होती आणि आम्ही सगळे मिळून बघत होतो मॅच. सर्वज्ञाला तर लईच आवडते, त्याच्यामुळे तो तर आणि त्याचा मित्र बसलेलेच होते TV पुढं. रविवार होता आणि रविवारचा दिवस माझा तर साधा सिंपलच गेला. काय ह्यांनी आणलंच नव्हतं मटण चिकन, काय काही आणलं नव्हतं आणि व्हिडिओ काय नीट काढलेलंच नाही. कृतिकानं काढलेला का मी काढले माझ्या लक्षात नाही. तर आज म्हणजे मी जो आत्ता दाखवते व्हिडिओ तो सोमवारचा आहे आणि तो कालचा रविवारचा, दोन्ही मिक्स करून व्हिडिओ टाकते मी. तर सकाळी मी चपाती बनवली आणि वाटाण्याची भाजी आणि चहा घेतलेला नाश्त्याला, म्हणजे एक चपाती, चहा आणि वाटाण्याची भाजी घेतलेली. त्याच्यानंतर दुपारी मी रात्री मी ना उडदाचं पीठ राहिलेलं होतं शिल्लक, ते मळून ठेवलेलं होतं आणि दुसऱ्या दिवशी मग मी हे लाटायला घेतलेलं. तर मी एकटीच लाटत होती. मी म्हटलं की थोडंसं नको कुणाला बोलवायला, पण नको मला काय उरकतच नव्हतं आणि एकटीला असं मूडच येत नव्हता, म्हणून मी बायकांना बोलवलं नंतर ना जरा उशिराने, कारण मी बोलली की मला होईल एकटीला, पण काय उरकतच नव्हतं, माझा मूड पण नव्हता. कसं बायका असल्यामुळे त्यांच्या म्हणजे बोलण्याच्या नादात कधी पापड होतात काय समजतच नाही. तर मी आत्ता सध्या तुम्हाला जे दाखवते ते एकटीच लाटत होती पापड, ते दाखवते. मग नंतर ना मी बायकांना बोलवलं, कारण त्या पण पोरांना सोडायला आणायला जात होत्या ना. मग म्हटलं की त्या जेव्हा घरी येतील तेव्हाच आपलं बोलवायचं. तर माझे एवढेच पापड झालेले होते लाटून, मी काही जास्त व्हिडिओ काय काढलेलाच नाही. आणि हे जे मला वाटतं 1 किलोचं तरी हा म्हणजे हे पीठ असेल ना पापडाचं. आता बास झालं, आता नाही मी काय करणार, कारण आता मला कळलं की एकटीचं काम नाही. खरं तर जोडीला कोण ना कोणतरी एक बाई पाहिजेच. एकटीच लाटत होती ना मी. उलट मी ना थोडेसे पापड लाटले हो का, एवढं हे मला एक म्हणजे अंदाजे सांगते मी की हे 1 किलो असतील म्हणून. आणि अशी गोळी करून ठेवलेली होती आणि तेवढा एक गोळा राहिलेला होता. तर मी ना थोडेसेच पापड लाटले आणि थोडा वेळ 1 तास 1-1.5 तास तर झोपलीच मी, कारण माझी कंबरच ताटूनच गेली. मग म्हटलं नाही, मी आता बायकांनाच बोलवते. मग बायकांना बोलवून पापड झाले सगळे लाटून. मग 1 किलोला कमी असतील तेवढ्या अंदाजे लाटले मी पापड, बायकांना घेऊनच लाटले.